कोरोचे येथे लोकसभा निवडणुकीसाठी सदुसष्ट टक्के मतदान झाले तर पन्नास ते साठ मतदारांचा मतदान यादीतून हक्क गायब झाल्याचा प्रकार घडल्याने मतदान केंद्राबाहेर मतदानाचा हक्क द्या असा नारा देत ठिया मांडला कोरोची हातकंगले लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी पंधरा हजार नऊशे चौसष्ट पैकी दहा हजार सातशे सत्तावीस इतके मतदान होऊन एकूण टक्केवारी सदुसष्ट टक्के झाले तर पन्नास ते साठ मतदारांचा मतदान यादीतून हक्क गायब झाल्याचा प्रकार घडल्याने मतदान केंद्राबाहेर मतदानाचा हक्क द्या असा नारा देत ठिया मांडला बाहेर मतदार यादीमध्ये मतदान असल्याचे नोंद आहे पण मतदान केंद्रात मतदान करण्यासाठी गेले असता मतदान यादीतून नाव रद्द केले असल्याचे आढळले गावभाग कुमार व कन्या विद्या मंदिर येथे तीस ते पस्तीस व लोकमान्य नगर भाग शाळेमध्ये वीस ते पंचवीस असे पन्नास ते साठ जणांचे नाव रद्द झाले असल्याचे आढळले सर्वजण हक्क मतदानाचा मागण्यासाठी केंद्राबाहेर ठिया मांडून बसले यावर पोलीस प्रशासनाने व सामाजिक कार्यकर्ते सॅम आठवले यांनी प्रांताधिकारी यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता सर्वजण बुधवारी सकाळी प्रांत कार्यालयात या वर पोलिस तुम्हाला पोस्टाद्वारे मतदान करण्याचा हक्क दिला जाईल असे सांगितल्यावर ठिया मांडलेले मतदार नाराज होऊन निघून गेले यावर सॅम आठवले यांनी पत्रकारांशी बोलताना जोपर्यंत या मतदारांना त्यांचा हक्क मिळत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवणार असून न्यायालयीन लढा लढणार असल्याचे सांगितले असा प्रकार वगळता सर्व मतदान केंद्रावर शांततेत मतदान चालू होते